नाशिक येथे भीमसैनिक विनोद भोसले आमरण उपोषणास बसले आहेत. नाशिक कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसत आहे. समाजाच्या अनेक मागण्या घेऊन हे उपोषण होताना दिसत आहे. स्त्री परिचारिका महिलांचे पगार वेळेवर करण्यात यावे व स्त्री परिचारिका पगारामध्ये वाढ करण्यात यावी, तसेच स्त्री परिचारिका महिलांना पेन्शन चालू करण्यात यावी. कोरोना काळामध्ये ज्या स्त्री परिचारिका महिलांनी काम केलं आहे अशा महिलांचं वेतन वाढ करण्यात यावं. तसेच स्त्री परिचारिका महिलांवर अन्याय होत आहे, हा अन्याय थांबवण्यात यावा. यासाठी नाशिक सिव्हिल हॉस्पिटल समोर विनोद भाऊ भोसले हे आमरण उपोषण करत आहेत. तरी प्रशासनाला जाग येईल का? गेल्या सहा महिन्यापासून त्यांचे पगार अडवलेले आहेत, त्यांचे पगार देण्यात यावे ही मागणी देखील यावेळेस करण्यात आली व प्रशासनाला देखील धासकी या ठिकाणी बसली आहे. स्त्री परिचारिका महिलांच्या मुद्द्यासाठी भीम योद्धा विनोद भाऊ भोसले हे उपोषण करत आहेत. या उपोषणाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री भेट देणार का? आता थेट याकडे लक्ष लागलं आहे.
अ, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय. अ, मित्रांनो, आज आपण नाशिक शासकीय जिल्हा रुग्णालय यासमोर काही समाजाच्या काही घटक मागण्या घेऊन, म्हणजे स्त्री परिचारिका महिला ज्या पूर्वीपासून ज्या महिला पूर्वीपासून कार्यरत होत्या अशा महिलांच्या वेतनवाढीसाठी अशा महिलांच्या वेतनवाढीसाठी आणि त्याचबरोबर त्यांचे पगार वेळेवर होत नाही या मुद्द्यासाठी आपण नाशिक सिव्हिल हॉस्पिटल या समोर आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. तर या सरकारला आम्ही विनंती करतो की सरकारने आमची मागणी विचारात घ्यावा आणि लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आम्ही कागदोपत्री कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपाचं आश्वासन देत असाल तर आम्ही ते स्वीकारणार नाही. तर पंधरा ऑगस्ट पर्यंत आमची मागणी विचारात घेण्यात यावी आणि ती पूर्ण करण्यात यावी अशा प्रकारचा इशारा महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब आणि या ठिकाणचे संपूर्ण महाराष्ट्राचे प्रशासकीय अधिकारी यांनी या घटनेची नोंद घेण्यात यावी आणि आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत या विचारात घेण्यात याव्या.